जय भारत जय संविधान. आदर्श विद्यालय कुडगाव या अ, विद्यालयाच्या दोन चिमुकली मु- विद्यार्थिनीवर अत्याचार अ, करण्यात आलेला आहे आणि एक लैंगिक छेड केल्यानंतर अ, आपल्या संघटनेनं अ, ज्या ठिकाणी अ, जे महिला अन्याय अत्याचार विरोधी सम समिती महाराष्ट्र राज्य या संघटनेतर्फे उपविभागीय अधिकारी अ, फैजपूर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि एक क्रूर एक या घटनेच्या निषेधार्थ त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या अ, म, या समितीचे जे अध्यक्ष आहेत अ, वकील साहेब ॲडव्होकेट यांचं काय म्हणणं आहे आपण त्यांच्याकडून सहज अ, जाणून घेऊया. अ, वकील साहेब, आपल्या याच्या संदर्भामध्ये विषयाच्या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
या विषयावर मह महिला अन्याय अत्याचार विरोधी समिती महाराष्ट्र राज्य बदलापूर जिल्हा ठाणे येथील दोन चिमुरड्या तिथल्या शिपायाने, सफाई कर्मचाऱ्याने बाथरूममध्ये त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केलेला आहे. त्या निषेधात आज आम्ही सगळे महिला अन्याय अत्याचार विरोधी समितीचे सगळे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष देवाभाऊ तायडे, जिल्हा उपाध्यक्ष सलीम पिंजारी, जिल्हा महिला उपाध्यक्ष कविताताई, तालुका अध्यक्ष पंकज भाऊ कोडी, जिल्हा सचिव प्रमोद शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुशील मेढे व आदी आमचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे अनुसूचित जातीचे जिल्हाध्यक्ष अरमान भाऊ, डॉक्टर साहेब जिल्हा सचिव अभिजित साळुंके यांच्या माध्यमातून आज आम्ही फैजपूर प्रांत अधिकारी यांना यांच्याद्वारे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांना जो कठोर शिक्षा व्हावी, त्या लैंगिक अत्याचार केल्यामुळे त्या आरोपीला तपास करून त्याला फार शिक्षा देण्यात यासाठी आज आम्ही हे निवेदन दिले.
आपली रास्त मागणी काय आहे, आपण काय सांगाल?
आमची रास्त मागणी हेच आहे की ज्या आजपर्यंत जसं गुन्हा घडतोय या गंभीर स्वरूपाचा, महिलांवर जे लैंगिक अत्याचार आहे, शारीरिक अत्याचार आहे, जे काही असेल हे थांबण्यात यावे यासाठी आम्ही हा पाऊल उचललेला आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही जनजागृती चालू आहे.
अ, वकील साहेबांनी या ठिकाणी त्यांची रास्त मागणी पण या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेली आहे आणि अशा घटना घडू नये, या घटनेला चाप बसावा यासाठी त्यांनी निवेदन दिलेलं आहे. Jogilal Surwade, T V twenty four national news, star T V nine news, chief editor.